नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज आपण श्री संजय पुंडे साहेब, मुक्काम पोस्ट कानूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा नगर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. आणि 2.5 वर्षापूर्वी आपण त्यांना 2-2.5 वर्षाची चिंचेची कलमं दिली होती आणि 2-2.5 वर्षानंतर त्यांच्या प्लॉटच्या आता सध्याची जी परिस्थिती आहे ती आपण पाहत आहोत. आता ह्यामध्ये तुम्हाला फ्लॉवरिंग, फ्रुटिंग जे काय आहे ते दिसत आहे. आणि हा आपण जो व्हिडिओ बनवतो आहे तो जुलैमधला आहे, म्हणजे 10 जुलै 2025 रोजी. आणि बघू शकतोय की कशा पद्धतीनं कमी अंतरावर झाडं लावलेली आहेत, तरीसुद्धा कलमी रोपं असल्यामुळं हा दुसरी वेळ आहे, दुसरी तिसरी वेळ आहे की त्यांच्या झाडाला फ्लॉवरिंग दिसलेलं आहे. पहिल्या दोन ह्याच्यामध्ये सरांना काय ते धरता आलं नाही किंवा ते धरून चालणार नव्हतं, पण आता त्यांनी यावर्षी चांगल्या प्रकारे भार धरलेला आहे आणि तो नक्कीच त्याला आपल्याला फायदा होणार आहे. आता हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एवढंच की जे शेतकरी म्हणतात कमी जागेमध्ये किंवा कमी अंतर ठेवून किंवा चिंचेला लवकर उत्पादन येत नाही, त्यांच्यासाठी खास आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.